Hello my dear students and parents, welcome to our Math Planet channel. विद्यार्थी मित्रांनो, मॅथ प्लॅनेटच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य परीक्षा या परीक्षेविषयी आपण सर्व प्रकारची माहिती पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण या परीक्षेसाठी पात्रता पाहूया. या परीक्षेसाठी इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतो. या परीक्षेसाठी माध्यम मराठी, सेमी आणि इंग्रजी या तिन्ही माध्यमांपैकी तुम्हाला जे माध्यम योग्य असेल ते माध्यम तुम्ही सिलेक्ट करू शकता. सेमी माध्यम जर आपण निवडलं तर गणिताची जी प्रश्नपत्रिका असते ती दोन्ही भाषेतून आपल्याला तिथे मिळते. पहा, या परीक्षेसाठी विषय कोणते असतात तर यामध्ये मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी या चार विषयांचा समावेश असतो. या परीक्षेसाठी इयत्ता पहिली ते दुसरी या विद्यार्थ्यांसाठी 150 गुणांचा एकच पेपर असतो. यामध्ये प्रश्नाचे स्वरूप कसं असतं पहा. फक्त पहिली आणि दुसरीसाठी एकच पेपर असतो. पुन्हा सांगतो, मराठीसाठी 15 प्रश्न असतात आणि 30 गुण असतात. गणितासाठी 25 प्रश्न असतात गणिताचे, त्याला 50 गुण असतात, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा 2 गुणांचा असतो. इंग्रजीसाठी 10 प्रश्न असतात 20 गुणासाठी आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी 25 प्रश्न असतात 50 गुणांसाठी. असे एकूण 75 प्रश्न हे 150 गुणांसाठी असतात पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी. आता ह्या जो पॅटर्न आहे तो मराठी माध्यम ज्यांनी निवडलेला आहे त्यांच्यासाठी आणि सेमी माध्यम ज्यांनी निवडलेलं आहे त्यांच्यासाठी. समजा एखाद्या विद्यार्थ्याने पहिली किंवा दुसरीचा विद्यार्थी तो असेल आणि त्यांनी जर इंग्रजी माध्यम निवडलं असेल तर त्याला मराठी विषयाचे प्रश्न नसतात. तर त्याच्यासाठी पॅटर्न कसा असतो, गणिताचे 25 प्रश्न असतात, इंग्रजीचे 25 प्रश्न आणि बुद्धिमत्तेचे 25 प्रश्न, असे टोटल 75 प्रश्न असतात आणि ते 150 गुणांचे असतात. ठीक आहे, म्हणजे आपल्या इथं लक्षात काय घ्यायला पाहिजे की पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी एकच पेपर हा कॉम्बो, म्हणजेच ह्या मराठी माध्यमांसाठी ह्या 4 विषयांसाठी आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी हे 3 विषय असतात आणि 75 प्रश्न आणि टोटल 150 गुण असतात. आता तिसरी आणि थर्ड अँड अबोव म्हणजे तिसरी आणि तिसरीच्या पुढचे विद्यार्थी म्हणजे तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या विद्यार्थ्यांसाठी 2 पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. आता पेपर 1 हा मराठी आणि गणित मिळून असतो. त्यामध्ये मराठीचे 25 प्रश्न असतात, गणिताचे 50 प्रश्न असतात. असे टोटल 75 प्रश्न 150 गुणांचे असतात. पेपर 1साठी 1.5 तासाचा वेळ असतो. त्याच्यानंतर पेपर 2 इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी याचा असतो. त्यामध्ये इंग्रजीचे 25 प्रश्न असतात आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न, असे टोटल 75 प्रश्न 150 गुणांचे असतात. म्हणजे इयत्ता तिसरीपासून ज्या पुढच्या सर्व इयत्ता आहेत त्यांच्यासाठी पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन वेगवेगळे पेपर असतात. प्रत्येक पेपरला 1.5 तासाचा वेळ असतो. फक्त पहिली आणि दुसरीसाठी एकच पेपर असतो. हा फक्त फरक लक्षात घ्या. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न सर्वांचा असतो की त्याची फीज किती असते. तर पहा, यावर्षीचं फीज स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे. इयत्ता पहिलीसाठी 425 मराठी माध्यमांसाठी ही मराठी माध्यमाची फी आहे. ही सेमी आणि इंग्लिश माध्यम, सेमी माध्यम निवडलं किंवा इंग्लिश जरी निवडलं तरी तुम्ही अशा पद्धतीने हे फी स्ट्रक्चर असतं. तर मराठीसाठी 425 पहिलीसाठी, दुसरीसाठी 450, तिसरीसाठी 525, चौथीसाठी 550, पाचवीसाठी 575, सहावी सातवीसाठी प्रत्येकी 600 आणि आठवीसाठी 625. आता तुम्ही सेमी आणि इंग्लिश माध्यम जर निवडलं तर फक्त याच्यामध्ये 50 रुपये ॲड होतात आणि त्या पद्धतीने ती फीज वाढत जाते. आता या फीजमध्ये आपल्याला काय मिळतं, तर या फीजमध्ये आपल्याला मंथन प्रज्ञाशोध परीक्षेचा एक पुस्तक सेट मिळतो. त्याच्यामध्ये सर्व विषय कव्हर केलेले असतात. त्याच्यानंतर दुसरं साहित्य काय मिळतं त्याच फीजमध्ये, तर मंथनचा प्रश्नपत्रिका संच मिळतो. त्यामध्ये पेपर 1च्या 10 प्रश्नपत्रिका आणि पेपर 2च्या 10 प्रश्नपत्रिका अशा टोटल 20 प्रश्नपत्रिकाचा सराव संच आपल्याला त्याच फीजमध्ये मिळतो. प्लस ऑनलाईन टेस्ट सिरीजसाठी तुम्हाला जर लॉगिन तुम्ही व्यवस्थित केलं जिथं फॉर्म भरला तिथं, तर तुम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीजसुद्धा तिथं सोडवू शकता. तर अशा पद्धतीने या परीक्षेचं स्वरूप आहे. आता या परीक्षेची या वर्षीची लास्ट डेट किती आहे, तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट ही 31 ऑगस्ट 2025 आहे. आणि जर एखाद्याला उशीर झाला तर त्याला 50 रुपये लेट फी भरून 15/9/2025 म्हणजेच 15 सप्टेंबर 2025पर्यंत तो फॉर्म भरू शकतो. त्यानंतर कोणत्याही पद्धतीने फॉर्मची मुदत वाढवून मिळत नाही आहे. आता एक्झाम कधी आहे, तर या वर्षीची जी एक्झामची डेट आहे ती रविवारी 1 फेब्रुवारी 2026 रोजी ही परीक्षा आहे आणि या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो 25 मार्च 2026 रोजी लागणार आहे. आता या परीक्षेतून जे विद्यार्थी सिलेक्ट होतात त्यांना राज्यस्तरीय गुणवत्ता यादी, नंतर विभागीय गुणवत्ता यादी, नंतर जिल्हास्तरीय आणि नंतर केंद्रस्तरीय अशा पद्धतीने ह्या याद्या लागतात. आणि त्या याद्यांमध्ये जे जे विद्यार्थी ज्या ज्या रँकला आलेले आहेत त्यांना त्या त्या पद्धतीने ट्रॉफीज आणि त्या त्या पद्धतीने रोख स्वरूपात बक्षिसंसुद्धा मिळतात. तर ही होती मंथन राज्यस्तरीय सामान्य परीक्षा. आता या परीक्षेसाठी जे काय आवश्यक साहित्य आहे किंवा जे काय आवश्यक मटेरियल आहे ते तुम्ही तुमच्या तुमच्या शाळेमध्ये कॉन्टॅक्ट करून तेथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि या परीक्षेसाठी जे काही मॅथमॅटिक्स आणि बुद्धिमत्ता चाचणी याविषयी जे जे आवश्यक मटेरियल आहे ते प्रत्येक चॅप्टरचं, प्रत्येक इयत्तेचं प्रश्नपत्रिका असतील किंवा आवश्यक स्वाध्याय असतील तर ते अगदी एक्झरसाइज नुसार आपण या चॅनलमध्ये सॉल्व केलेले आहेत. तर त्या चॅनलच्या प्लेलिस्टवरती तुम्ही जाऊन पहा, तिथे तुम्हाला प्रत्येक इयत्तेचा मॅथमॅटिक्स, बुद्धिमत्ता चाचणी याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. तर या परीक्षेसाठी तुम्ही अवश्य फॉर्म भरा. तर पुन्हा भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन परीक्षेची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.